नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत व्यंकी आणि आरतीचा लग्न सोहळा नुकताच पार पडला. व्यंकीदादाचे लग्न केल्याची बातमी जान्हवीपर्यंत पोहोचते. आपल्या दादाचं लग्न झाले ही बातमी ऐकून जान्हवीला प्रचंड आनंद होतो. दुसऱ्या दिवशी व्यंकीदादा आणि वहिनीला आपण घरी जेवायला बोलवूया असं हट्ट जान्हवी जयंतजवळ धरते. अर्थात ही कल्पनासुद्धा जयंतला अजिबात पटत नाही, पण जान्हवीच्या सतत विरोधात गेलं तर ती आपल्याला सोडून जाईल अशी भीती जयंतच्या मनात असते. त्यामुळे तो तिला परवानगी देतो. व्यंकी आणि आरती जान्हवीच्या घरी येतात. जानूचं घर पाहून आरती प्रचंड खुश होते. ते तिघेही गप्पा मारत हॉलमध्ये बसतात. इतक्यात व्यंकी जयंतबद्दल चौकशी करतो. यावर जान्हवी जयंतला बरं नाही असं म्हणते. यानंतर आरती जयंतला लवकर बरं वाटावं यासाठी काढा बनवते. हा काढा घेऊन व्यंकी जयंतच्या रूममध्ये जातो. कडू काढा पिताना जयंतला ठसका बसतो, कारण खरं तर तो आजारपणाचं नाटक करत असतो. जयंतला ठसका लागल्याने व्यंकी त्याच्यासाठी रुमाल शोधत असतो. जयंत रुमाल कपाटात मिळेन असं व्यंकीला सांगतो. व्यंकी जेव्हा जयंतचं कपाट उघडतो तेव्हा त्याला जयंतच्या काळ्या रंगाच्या सुटावर तशीच बटणं दिसतात जी त्याला विहिरीत ढकलणाऱ्या माणसाच्या कोटावर देखील दिसली होती. त्यामुळे विहिरीत ढकलणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो जयंतच आहे हे सत्य व्यंकीला समजणार की नाही हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.